श्रीमद वीरशैव कुरहिनशेट्टी ज्ञाती संस्था आणि नीलकंठेश्वर सामाजिक संस्थेच्या वतीनं समाजातील वधूवर परिचय मेळाव्याचे फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे.
श्रीमद वीरशैव कुरहिनशेट्टी ज्ञाती संस्था आणि श्री नीलकंठेश्वर सामाजिक संस्था यांच्या वतीनं समाजातील वधूवर परिचय मेळावा फॉर्म भरून घेण्यास सुरुवात झाली. आषाढी एकादशीचं औचित्य साधून समाजातील ज्येष्ठ दीनानाथ धुळम यांच्या हस्ते पूजन करून उपक्रमाला सुरुवात झाली. यावेळी ज्ञाती संस्थेचे पदाधिकारी सत्यनारायण द्यावरकोंडा, प्रकाश टंगसाळ, चंद्रशेखर कनकी तसंच सामाजिक संस्थेचे पदाधिकारी हणमंतू मिठ्ठा, नरसप्पा कुनी, आनंद मड्डी, राजेश महंता, संतोष कामूर्ती, पुंडलिक कनकी, अमर अर्केल, मादगुंडी भजनी मंडळ परिवार आदींची उपस्थिती होती. वीस ऑगस्टच्या आत फॉर्म भरण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
आजचा जो वधूवर परिचय मेळावा स्तुत्य उपक्रम आहे, ही अत्यंत समाजाला एक गरजाची, निडर गरजाची आहे. कारण वधूवर आहेत पण आपले समाज फार विखुरलेला आहे, कोण कुठे आहे कोण कुठे आहे ते समजत नाही. म्हणून हा मेळाव्यामधून आपल्याला वधूवर जवळीक साधण्याचा एक प्रयत्न चांगला केलेला आहे. असंच सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाचा उपयोग घ्यावा. वधूवर संबंधित ज्यांना ज्यांना फार पाहिजे ते आपल्याला व्हॉट्सअपद्वारे सर्व माहिती दिलेली आहे, संपर्क प्रमुखांचे नावं, त्याद्वारे आपण त्वरित त्यांना संपर्क साधून आपला कार्यक्रम करून घ्यावा असं मी विनंती करतो.